पवारांनी केलेला अपमान आठवा, तेवढा एक सुद्धा पुरा आहे. घड्याळ बटन दाबायला एक सुद्धा पुरा आहे. एका बाजूने एकत्र सरकार करायचं, एकत्र सरकार करायचं, एकत्र सरकार करायचं, दोन अशी नेतृत्व सगळ्या जगाला नमवतात, त्यांना घुमवत राहिले. आणि शेवटच्या मिटिंगला काय सांगितलं, ह्या वेळेला आपलं जमेल असं दिसत नाही, आमची मंडळी नाही म्हणतात. मोदींसारख्या माणसाला कळेल ना, खाते वाटप झालं, पालकमंत्री ठरले, आणि आता हे येऊन म्हणतात की ह्या वेळेला जमत नाही असं वाटतंय. 1% सांगतोय, मला 99% सांगण्याच्या माझ्या मर्यादा आहेत, पण गिरणी कामगाराचा पोरगा असून पूर्वसंचित माझा असं आहे की देशातल्या सगळ्या विषयामध्ये इन्व्हॉल्व असतो. हा अपमान मी नाही विसरणार, ही फसवणूक मी नाही विसरणार. ज्या बीजेपीच्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की आम्ही धनुष्यबाणाचं, सॉरी, घड्याळाचं बटन कसं दाबू, त्याने फक्त त्या दिवशीचा प्रसंग आठवा. टीव्हीवर पण दाखवला, वर्तमानपत्रात पण दाखवला की शरद पवारांनी फायनली मोदींना सांगितलं की इस बार जमेगा ऐसा नहीं लगता है, हमारे नीचे के लोग नहीं जुड़े. What एवढी फसवणूक मोदींची. त्या मोदींना सगळ्या जगातले 60 देश वाकून नमस्कार करतात. संधी आली आहे, संधी आलेली आहे. या सगळ्या अपमानाचा आणि फसवणुकीचा बदला घेण्याची संधी आलेली आहे. ठरवा तुम्ही, मी ठरवलेलं आहे, मी ठरवलेलं आहे. रोज बोलवलं तर बारामती मतदारसंघात सकाळी पुण्यातली कामं करून येईन, बूथ लेवलच्या बैठकीत बसेन, बूथ लेवलच्या लोकांच्या घरी जाईन, तरी यश मिळणं न मिळणं परमेश्वराच्या हातात. प्रयत्न अंतिम परमेश्वर, त्यावेळेस तो परमेश्वर आहे, आपण माणसं आहोत ना. पण प्रयत्नामध्ये मी कमी पडणार नाही, कारण मला माझ्या नेत्याचा झालेला अपमान हा विसरता येणार नाही. आणि त्यामुळे असे जे जे कोणी रात्रीच्या अंधारात तिकडे बैठकीला जाणार आहेत ना, कायमचं जायचं, इकडे कोणी निमंत्रण दिलेलं नाही, पुन्हा यायचं नाही योजना घ्यायला इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.